परभणी शहर महानगरपालिकेकडून सुरू असलेली एलबीटी वसुली ही वॅट असेसमेंट प्रमाणे करण्यात यावी या मागणीसाठी परभणी शहरातील पंचवीस व्यापारी संघटनांनी एकत्र येऊन बाजारपेठ बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला व मागणी मान्य होईपर्यंत बाजारपेठ बेमुदत बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मागच्या एक वर्षापासून शासनाने एलबीटी रद्द केली असून वॅट असेसमेंट प्रमाणे वसुली करण्याचे आदेश असताना परभणी शहर महानगरपालिकेकडून एलबीटी वसुली केली जात आहे. त्यामुळे व्यापारी त्रस्त झाले असून महापालिकेच्या या धोरणाविरोधात आज शहरातील पंचवीस व्यापारी संघटनांनी एकत्र येऊन बाजारपेठ बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. या मोर्चात शिवसेना आमदार राहुल पाटील यांनीही हजेरी लावून हा प्रश्न मुख्यमंत्र्यांकडून सोडवू असे आश्वासन दिले.
एल बी टी कर रद्द होऊन आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. व्यापाऱ्यांनी एल बी टी कराचा भरणा केलेला आहे. आता त्याचे हिशोब करण्याचं काम महापालिकेच्या वतीनं उशिरा सुचलेलं शहाणपण हे काम चालू आहे. जेव्हाच्या तेव्हा हिशोब केले असते तर हा ताण पडला नसता. आणि आपण हा एल बी टी कर आयात मालावरती आहे असं असताना हिशोब करताना मात्र व्यापाऱ्यांनी दुकानामध्ये इन्व्हर्टर आणलं, फ्रीज आणलं, रेफ्रिजरेटर फर्निचर लावलं, याच्यावरती सुद्धा एल बी टी आकारण्याचं काम महापालिकाचे अधिकारी करत आहे, जे की चुकीच्या पद्धतीनं चालू आहे.
सर्व परभणीच्या व्यापाऱ्यांनी बंद पुकारलेला आहे आणि त्याबद्दलच चर्चा करण्यासाठी माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये बैठक आयोजित केलेली होती. आणि आता दोन वाजता आयुक्त, जिल्हाधिकारी, व्यापाऱ्याचे काही प्रतिनिधी, काही राजकीय नेते मंडळी ही संयुक्तिक बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. आणि आमची आणि व्यापारी महासंघाची अशी मागणी आहे की एल बी टी तोपर्यंत स्थगित करण्यात यावी. आणि मी यांना आश्वासन दिलेलं आहे की माननीय मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये या बाबतीमध्ये आपण बैठक आयोजित करू. फायनान्स मिनिस्टर असतील, पालकमंत्री असतील, आयुक्त असतील, कलेक्टर असतील, व्यापारी महासंघाचे सर्व पदाधिकारी असतील आणि निश्चितच तिथं यामध्ये सकारात्मक चर्चा होईल आणि एल बी टी रद्द करण्याच्या बाबतीमध्ये निश्चितच तिथं ठोस असा निर्णय झाल्याशिवाय राहणार नाही.
महानगरपालिकेने ज्या काही व्यापाऱ्यावरती जाच खाते लावलेले आहेत एल बी टी संदर्भात, त्या त्यांनी रद्द करून सर्व व्यापाऱ्यांना योग्य तो न्याय द्यावा.